नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की शासनाने दोन हजार तेरामध्ये सॉरी दोन हजार तेवीसमध्ये एक जी आर काढला होता की महाराष्ट्र शासनाच्या वर्ग क, ड, इवन वर्ग अ, ब च्या सुद्धा ज्या वॅकन्सीज आहेत ह्या वॅकन्सीज या कंत्राटी पद्धतीने भरण्यात येतील. आणि तसा जी आर काढून भरपूर ठिकाणी भरती प्रक्रियासुद्धा झालेली आहे मित्रांनो. क्लास वनपासून जवळपास क्लास फोर, गट क, गट ड. आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा हा जी आर आला होता त्यावर खूप मोठं वादळ निर्माण झालं होतं. विरोधी पक्षांनी सुद्धा खूप मोठी टीका केली होती. विद्यार्थीसुद्धा जे होते ते पण रस्त्यावर उतरले होते. आणि त्यानंतर शासनाने एक परिपत्रक काढून की आम्ही भरती प्रक्रिया मित्रांनो जी कंत्राटी पद्धतीने होणार आहे आणि ज्या कंपन्या होत्या मित्रांनो, ज्या कंपन्या थ्रू हे सिलेक्शन होणार होतं त्या कंपन्या जवळपास सर्वच कंपन्या ज्या होत्या मित्रांनो, ह्या कंपन्या होत्या ब्लॅकलिस्टेड कंपन्या होत्या आणि खूप मोठी धांदली त्यांनी त्या पूर्वीच्या एक्झाममध्ये केली होती.
डोंबिवली दिवा
त्यामुळे सरकारने एक जी आर काढून की आम्ही कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया रद्द करणार आहे.
Local will halt at
पण आता असा एक शा शासन निर्णय होता की की आम्ही कंत्राटी पद्धतीने भरती प्रक्रिया बंद करणार.
Ghatkopar, Kurla,
पण झालं असं आहे की आता परत एक वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील पदभरतीला शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि पदं कमी नाही आहेत मित्रांनो, जवळपास पावणे सात हजार पदे आहेत, सहा हजार आठशे तीस पदे वर्ग क आणि वर्ग ड ची, आणि हे पूर्ण कंत्राटी पद्धतीने भरणार येणार आहे मित्रांनो. आणि यांनी कारण काय दिलेलं आहे की जे बाह्य रुग्णालय असते किंवा वैद्यकीय महाविद्यालय असतात त्याच्यामध्ये मनुष्यबळ कमी पडत आहे, त्यामुळे रुग्णांची व्यवस्था होत नाही, त्यामुळे आम्ही कंत्राटी भरती करत आहे. आणि जेव्हा सरकारी भरतीचा प्रश्न येतो मित्रांनो तेव्हा शंभर, दोनशे, तीनशे अशा जागा काढल्या जातात. फक्त यावेळेस विधानसभा आहे त्यामुळे फक्त एवढ्या जागा निघालेल्या आहेत, नाहीतर याच्यापूर्वी आपण बघितलेल्या जागा खूप कमी काढायचे. आणि कंत्राटी भरतीच्या जागा बघा सात सात आठ आठ हजार आहे कंत्राटी भरतीच्या जागा करतात. तर बघू आपण की हा निर्णय कागदावरच आहे का काय आणि न्यूज काय. तर बघा, लोकसत्तेचं एक कात्रण आहे, याच्यामध्ये दिलं आहे मित्रांनो की राजकीय पक्ष, विद्यार्थी संघटना आणि जनमताच्या रेट्यामुळे राज्य सरकारने कंत्राटी नोकर भरती रद्द करण्याचा निर्णय ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये घेतला.
भारी वर्षा के कारण
तरी शासकीय विभागामधील कंत्राटी भरती मात्र थांबलेली नाही. शासकीय वैद्यकीय, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक महाविद्यालय व रुग्णालयाकरता गट क व गट ड या संवर्गात मंजूर सहा हजार आठशे तीस पदे बाह्य सूत्रामार्फत भरण्यास शासनाने मान्यता दिली आहे. शास मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांसाठी विभाग स्तरावर निविदा प्रक्रियाही राबवली जाणार आहे. विशेष म्हणजे क दर्जाच्या कुशल मनुष्यबळाच्या पदांचाही या कंत्राटी भरतीमध्ये समावेश आहे. बघा, कं कुशल गट गट क यांचा सुद्धा मित्रांनो बघा, कामगार विभागाच्या चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्व शासकीय, निमशासकीय संस्था, महामंडळ आवश्यक कर्मचाऱ्यांची कंत्राटी भरती सुरू झाली होती मित्रांनो. त्यासाठी नऊ संस्थांची नियुक्ती केली होती. मात्र हा निर्णय केवळ मंत्रालय किंवा शासकीय विभाग विभागा विभागापुरता मर्यादित न ठेवता सरकारने त्याची व्याप्ती थेट महापालिका, नगरपालिका, महामंडळामार्फत वाढवल्याने विद्यार्थी संघटना, राजकीय पक्षांनी आंदोलन उभारले होते. सरकारविरोधी वातावरण तयार होत असल्याचे दिसल्यानंतर हे पाप महाविकास आघाडी सरकारचे असल्याचा आरोप करीत निर्णय रद्द करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी केली.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून एक जलद गाडी जाणार आहे.
एकतीस ऑक्टोबरला कंत्राटी भरती रद्द घेतल्याचा शासन निर्णय जाहीर झाला. मात्र केवळ त्या नऊ संस्थांचे कंत्राट रद्द करण्यात आले असून अनेक शासकीय विभागामधील कंत्राटी भरती सुरू असल्याचे सध्याचे चित्र.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए.
बघा, ज्या नऊ कंपन्या होत्या, ज्या ब्लॅकलिस्टेड होत्या, त्यांचंच कंत्राट रद्द करण्यात आलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून एक जलद गाडी जाणार आहे.
आणि त्यासाठी अनेक शासकीय विभाग त्यांच्या पातळीवर मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांकडून निविदा मागून कंत्राटी भरती करत असल्याचे समोर आले मित्रांनो.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका.
ओके, आता त्याच नऊ कंपन्यांची निवड काय आहे मित्रांनो बघा, चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे कंत्राटी भरतीसाठी नऊ कंपन्यांची नियुक्ती केली होती.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए. एक जलद गाड़ी जाने वाली है. कोई यात्री रेलवे लाइन पार न करे.
आता पुन्हा एकदा विभागीय कंत्राटी भरतीसाठी निविदा प्रक्रिया राबवून त्याच नऊ कंपन्यांची निवड करण्याचा घाट घातल्याची चर्चा आहे.
Keep away from the edge of platform number one.
यामध्ये बघा मित्रांनो, Bhajpa भाजपच्या एका आमदाराची सुद्धा कंपनीचं कंत्राट या भरतीचे काम दिलं जाणार असल्याची माहिती आहे.
Fast train is passing. Do not cross the railway line.
विशेष म्हणजे वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाचे सचिव सचिव दिनेश वाघमारे यांनी या कंपन्यांचा शासनाने काळ्या यादीत टाकले नसून त्या निविदा प्रक्रियेत भाग घेऊ शकतात असे सांगितले.
Platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा.
बघा, या ज्या कंपन्या आहेत यांना ब्लॅकलिस्टेड केलेलं नाही आणि त्यांचं काही कंत्राट वगैरे रद्द केलेलं नाही, त्यामुळे ह्या सुद्धा या निविदा प्रक्रियेत भाग घेऊ शकतात.
एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए.
म्हणजे किती मोठा घाट आहे बघा मित्रांनो.
एक जलद गाड़ी जाने वाली है.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामधील गट क च्या जवळपास सतराशे तीस तर गट ड प्रवर्गातील पाच हजार शंभर पदावर कंत्राटी भरती होणार मित्रांनो.
कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from the edge of platform number one.
खूप मोठी भरती, लहान नाही मित्रांनो.
Fast train is passing.
गट क मध्ये लघुलेखक, वाहन चालक, शस्त्रक्रिया शस्त्रक्रिया गृह विभाग सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघुटंकलेखक अशा कुशल व तांत्रिक पदाचाही समावेश आहे मित्रांनो.
Do not cross the railway line. Platform क्रमांक एक च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा. एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक एक के किनारे से दूर खड़े रहिए.
ओके, शस्त्रक्रिया गृहातील महत्त्वाची पदे कंत्राटी पद्धतीने कशी भरली जाऊ शकतात असा सवाल उपस्थित आहे.
एक जलद गाड़ी जाने वाली है.
बघा, खूप सेन्सिटिव्ह मॅटर आहे मित्रांनो.
कोई यात्री रेल्वे लाइन पार न करे.
वैद्यकीय विभाग आहे पण आज ती कंत्राटी भरती होत आहे.
Keep away from of platform number one.
आणि दिनेश Waghmare जे आहेत मित्रांनो, सचिव वैद्यकीय शिक्षण, हे म्हणतात की ह्या ज्या कंपन्या आहेत त्या Blacklisted वगैरे काही केलेल्या नाहीत, त्यामुळे ह्या कंपन्यासुद्धा निविदा प्रक्रियेत भाग घेऊ शकतात.
Train is passing. Do not cross the railway line.
तर हा खूप मोठा गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांचा भावनाशी खेळ आहे मित्रांनो, कारण की खूप लोक सरकारी नोकरीचं स्वप्न बघत असतात, पण ह्या अशा कंत्राटी भरत्या जर होणार असेल तर याचा अर्थ की सरकारी नोकरीचं स्वप्नसुद्धा बघायचं आहे की नाही असा प्रश्न गोरगरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसमोर पडतोय मित्रांनो. की जो फक्त रद्द केलेला होता कंत्राटी भरतीचा कायदा आम्ही रद्द केला आहे, जी आर रद्द केला आहे, हे फक्त सांगायच्याच गोष्टी होत्या, तसं काहीसुद्धा झालेलं नाही आहे. आणि जी नोकर भरती आहे कंत्राटी ही सुरूच आहे, भरपूर विभागात आतापर्यंत सुरूच होती. फक्त विद्यार्थ्यांच्या याच्यामुळे रोषामुळे सामना करावा लागला होता, म्हणून एक फक्त आम्ही रद्द केलं रद्द केलं असं एक फक्त एक परिपत्रक काढून विद्यार्थ्यांची काहीतरी म्हणजे मनाची शांतता केलेली होती. पण असं काही न होता ही जी कंत्राटी भरती अजूनसुद्धा सुरू आहे मित्रांनो. तर असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.